अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. मी मंदाकिनी पाटील, माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आज मी तुम्हाला आजच्या आजची रेसिपी ही आपली स्वयंपाक करतो ना तेव्हा आपला भात एखाद्या वेळेस उरतो, एखाद्या वेळेस कळत न कळत जास्त लावला जातो किंवा खा खाणारे खाणारेसुद्धा एखाद्या वेळेस कमी जास्त खातात, त्यामुळे तो उरतो. मग आपण काय करतो, त्या भाताला फोडणी देऊन खातो. तर तो तो एकच प्रकार करतो. पण त्या उरलेल्या भातापासून बघा मी हा एकदम सुंदर असा पदार्थ तयार केलेला आहे. हे बघा, एकदम मऊ असा छान आहे. तर चला तर बघू आपण हा पदार्थ कसा आपण तयार केला, त्या त्याला काय काय प्रमाण घेतलं ते तुम्हा अचूक प्रमाण काय घेतलं ते तुम्हाला मी या रेसिपीमध्ये सांगितलं आहे. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करू. आणि माझं तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आणि तुम्ही जर नवीन असाल ना तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल एक लाईक करायला विसरू नका. चला न चला तर मग आपण वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी आपण बघा स्वयंपाक करतो. स्वयंपाक करताना आपल्या हातून कळत न कळत एखादी वस्तू जास्त होऊन जाते. भात तर एखाद्या वेळेस जास्त खूप जास्त होतो किंवा खाणारे पण कमी जास्त खातात, त्यामुळे भात उरतो. तर उरलेल्या शिळ्या भाताचं आपण काय करतो, बहुतेक वेळा फोडणी देऊन खातो. तर नेहमी नेहमी तेच न करता हे बघा मी तुम्हाला आज न वेगळी अगदी वेगळी अशी एक नवीन रेसिपी दाखवणार आहे त्या उरलेल्या भातापासून. तर बघा, हा आपला एवढा उरलेला भात आहे. हा तुमच्या घरात आता किती उरतो, वाटीचं प्रमाण घ्या किंवा किती कुठल्याही एका भांड्याचं प्रमाण घ्या. माझं बघा हे भांडं आहे, हे म्हणजे जवळजवळ दोन ते तीन वाट्या भात उरलेला आहे हा. त्यासाठी आपले नेहमी आपण नाश्त्याला पोहे करतो ना, ते पोहे घेतले तरी चालतात किंवा घरामध्ये आपल्या घरात मुरमुरे पण आणतो, तो मुरमुरे पण खूप पडलेले असतात. त्यापैकी बघा मी हे हे आपला कप आहे ना, या कपाचं <clears throat> दीड कप हे मुरमुरे घेतलेले आहे. त्याचबरोबर हा कपभर मी रवा घेतलेला आहे. आता आपण हे सर्व जिन्नस आहे ना हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. त्यासाठी बघा <clears throat> या भांड्याभर मी जवळजवळ या कप या कपभर मी हे दही घेतलेलं आहे. तर हे दही घालून आपण हे वाटून घेऊ, एकत्र मिश्रण करून घेऊ. तर त्यासाठी आधी आपण हे मुरमुरे वाटून घेऊ. हे बघा, हे मुरमुरे मी वाटून घेतले.
त्याचबरोबर काय करायचं, हा अर्धा रवा घ्यायचा आणि यात अर्धा भात घालायचा. आणि हे दही घेतलेलं आहे ना, हे अर्ध दही घालायचं. अर्ध उरलेलं याच्या उरलेला भात आहे ना, उरलेला रवा आहे, त्यासाठी अर्ध रवा द्यायचं. आणि हे पण बारीक करून घ्यायचं मिक्सरमधून. बघू शकता असं हे वाटून घ्यायचं बारीक. हे बघा, गरज पडल्यास थोडं पाणी टाकलं तरी चालू शकतं. आणि हे आपले मुरमुरेचं आपण वाटलेलं असतं ना, त्यामध्ये घालायचं. याचप्रमाणे उरलेला भात, रवा आणि ते दही वाटून घ्यायचं. आता चमच्याने चांगलं हे एकजीव करून घ्यायचं सर्व पीठ.
यात चवीनुसार मीठ घालायचं. एखाद्या वेळेस काय हे आपण वाटतो ना मिक्सरमधून, यामध्ये थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची घातली तरी चालू शकतं. तुम्हाला आवडत असलं ना तर घालायला काहीच हरकत नाही. मीठ घातल्यानंतर हे चांगलं असं फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही फेटाल ना तेवढा तुमचा पदार्थ छान येईल. आता फेटून झाल्यानंतर हे जवळजवळ एक तास आपण झाकून ठेवू. अर्धा तास तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं हे सारण झाकून ठेवायचं. झाकल्यानंतर कसं यामध्ये रवा टाकलेला असतो आणि आपण <clears throat> मुरमुऱ्याचं पण पीठ केलेलं असतं, ते एखाद्या वेळेस फुलून येतं म्हणून झाकून ठेवायचं. आणि वेळ करायच्या वेळेस जर पाणी लागलं तर मग आपण नंतर थोडं पाणी टाक टाकायचं. पण झाकल्या ते अर्धा तास झाकून ठेवल्यानंतर आपल्याला कळतं याच्यामध्ये पाणी पाहिजे का नाही, म्हणून अर्धा ते पाऊण तास हे झाकून ठेवायचं. हे बघा, याबरोबर आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी करणार आहे. त्यासाठी काय करायचं, हे ल चार पाच लसूणाच्या खाप पाकळ्या घेतलेल्या आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहे, चार पाच <clears throat> मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा कढीपत्ता घ्यायचा आणि यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि यात थोडे जिऱ्याचे दाणे टाकायचे. हे बघा, हे जिऱ्याचे दाणे टाकले. हे ना मिक्सरमधून असं जाडसर फिरून घ्यायचं. स्वयंपाक करताना वट्यावर थोडीफार तरी घाण होतेच, पण शक्यतो काय करायचं, पुसत राहायचं, म्हणजे स्वच्छ होतो मग वटा आणि स्वयंपाक करायला सुद्धा मन लागतं मग. हे बघा, हे मी तीन बटाटे उकडलेले होते, हातानं जसे मॅश करायचे. हे जेवढे बारीक करता येतील ना तेवढे बारीक करायचे. आता आपण आधी बटाट्याची भाजी करून घेऊ. त्यासाठी कढई ठेवायची, कढईत <clears throat> थोडं तेल टाकायचं, या भाजीत थोडं तेल घालायचं. आपलं तेल चांगलं तापलं आहे, त्यात मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि आपण ठेचा केलेला असतो हा घालायचा. ज्याच्यातलं कच्चापणा आहे ना तो तळला जाईल तोपर्यंत त्याला कलसवू द्यायचा, मंद हिच्यावर कलसवायचा. थोडी हळद घालायची.
थोडी धने जिऱ्याची पूड घालायची आणि आपण हे बटाटे उकडलेले असतात ना हे घालायचे. याच्यात मीठ घालायचं आणि भाजीला चटपटीतपणा येण्यासाठी हे बघा, हे काळं मीठ घेतलेलं आहे मी पोहे खायचे अर्धा चमचा, हे थोडं मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे हे मीठ घेतलेलं असतं ना म्हणून भाजीमध्ये मीठ कमी घालायचं. हे तिखट घेतलेलं आहे, काश्मीरी तिखट घेतलेलं आहे रंग येण्यासाठी, आणि हा चाट मसाला घेतला आहे. हे सर्व एकत्र करायचं असं आणि ते या भाजीमध्ये घालायचं. याच्यानं कसा भाजीला चटपटीतपणा येतो. अशी ही बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आधी. यात तुम्हाला कोथिंबीर घालायची असली ना तरी घालू शकता. एक वाफ येऊ द्यायची आणि थोडीशी रसरशीत होण्यासाठी थोडा पाण्याचा शिपका घालायचा. एक वाफ येऊ द्यायची. एक वाफ आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि भाजी थंड व्हायला ग-, पंख्याखाली ठेवून द्यायची. हे बघा, तोपर्यंत काय करायचं एका पसरत भांड्यामध्ये पाणी ठेवायचं, त्यात रिंग ठेवायची आणि पाणी उकळायला ठेवायचं, त्यावर झाकण ठेवून द्यायचं असं. आपलं हे पीठ थोडं फुललेलं आहे, त्यामुळे <coughs> हिच्यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं. हे बघा, बघू शकता जवळजवळ अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, घट्ट पातळ असं ठेवायचं. आणि बघा आता हे जे सारण तयार झालं ना, या सारणापासून तुम्ही खूप वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता. ढोकळा करू शकता, इडली करू शकता, डोसे करू शकता, किंवा आपली भरली मिरची असते ना ते पण हिच्याने खूप छान होते, ती पण करू शकता तुम्ही. असे एकाच सारणापासून वेगवेगळे प्रकार तयार करू शकता. आपलं सारण तयार झालं. एका ताटाला काय करायचं, तेल लावून घ्यायचं. पाणी उकळी येत आहे तोपर्यंत तेल लावायचं. ही पूर्वतयारी आधी करून घ्यायची.
हे ताट इथे ठेवायचं त्या पा पातेल्यात. आता यात हे फुगण्यासाठी काय करायचं, यात आपला हा इनोचं पाकिट असतं ना, हे घालायचं या. ते ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर थोडं पाणी घालायचं आणि हे पटापट हलवायचं. ही प्रक्रिया खूप भरभर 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 करायची. बघू शकता तुम्ही पीठ कसं फुललं तर. हे फेटल्यानंतर जेवढ्या पटकन तुम्हाला ताटात टाकता येईल तेवढ्या पटकन ताटात टाकायचं आणि याला एक वाफ येऊ द्यायची. हे बघा, बघू शकता काय करायचं, एक ओलं कापड करायचं स्वच्छ आणि त्यावर ह्या बटाट्याची भाजी असते ना अशी ही पसरून घ्यायची. पसरवल्यानंतर याला एक वाफ आलेली असते, त्यावर ही भाजी अशी टाकायची. हे बघा अशी, आणि या भाजीवर परत हे सारण असं पसरून द्यायचं.
हे बघा, असं पसरून द्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. जवळजवळ दहा ते दहा ते पार बारा मिनिट याला वाफ येऊ द्यायची. हे बघा, बघू शकता आपलं पीठ किती फुलून आलेलं आहे तर. आणि मग हे खालचं सुद्धा झालं एकच ओळखायचं तर सुरी घालायची आणि तिला काहीच नाही चिपकलं की असं समजायचं की आपलं खालचं खालचं पण शिजलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा. हे बघा, बघू शकता असं <clears throat> त्या पसरत भांड्यातून बाहेर काढायचं आणि याला आता चांगलं मस्त गार होऊ द्यायचं. गार होण्यासाठी पंख्याखाली ठेवलं तरी चालू शकतं. आता गार झाल्यानंतर काय करायचं, मध्ये असे काप करून घ्यायचे. असे मधून काप केल्यानंतर चारी बाजून अशी ही सुरी फिरवायची. आणि हे बघा, मध्ये काप झाल्यानंतर असे हे काप करून घ्यायचे. हे बघा, असे मस्त हाताने सुद्धा उचलले जातात हे छान. हे बघा, खालून वरतून छान असे. आता याला आहे ना तुम्ही <clears throat> शालो तव्यावर शालो फ्राय सुद्धा करू शकता किंवा याच्यावर आपण ढोकळ्यावर कसं तेल टाकतो फोडणीचं तसे टाकून खाऊ शकता. तुमची जशी इच्छा तश जशी तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करू शकता, तुम्हाला जसा वेळ असेल तसं. आता मी यांना शालो फ्राय करते. गॅस पेटून त्याच्यावर तवा ठेवलेला आहे. तवा चांगला तापू द्यायचा, त्यावर तेल घालायचं. तेल घातल्यानंतर हिच्यावर तुम्ही तीळ सुद्धा टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर, आणि चिली फ्लेक फ्लेक्स असते ना ते सुद्धा टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर. पण आपण याच्यामध्ये बटाट्याची भाजी घातलेली आहे ना त्यामुळे टाकायची काही गरज नाही, पण तुम्हाला आवडत असलं तर टाकायला काहीच हरकत नाही. आता आपलं चांगलं तवा तापलेला आहे, त्यावर आपण आता एक एक तुकडा शालो फ्राय करून घेऊ. हे बघा, बघू शकता फ्राय झाल्यानंतर आपला हा नाश्ता असा तयार झालेला आहे शिळ्या भातापासून. हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला.
एकदम मऊ, कापसासारखा मऊ, एकदम टेस्टी आणि कापसासारखा मऊ असा हा पदार्थ तयार होतो. याला तुम्ही ढोकळे ढोकळेसुद्धा करू शकता, इडलीसुद्धा करू शकता. एकदम मऊ लुसलुशीत अशी आणि आपला भातसुद्धा वाया जात नाही. त्यापासून हे बनवलेलं हे बघा, हा पदार्थ किती सुंदर झालेला आहे. बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. खायला तर एकदम सुंदर मऊ, एकदम होटानं चावून घ्या. ज्यांच्या तोंडामध्ये दात नसतात त्यांना तर दात लावायची सुद्धा गरज नाही. आणि त्याबरोबर तुम्ही याच्याबरोबर तुम्ही पुदिन्याची चटणी करू शकता किंवा चिंचेचं पा चिंचेची चटणी करू शकता किंवा आपलं टोमॅटो केचप असतं ना ते सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जे आवडेल ते घेऊ शकता. पण एकदम टेस्टी आणि मऊ, कापसासारखा मऊ असा हा पदार्थ आपल्या या भातापासून तयार झालेला आहे. चला तर मग बघू आपण ही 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 रेसिपी कशी तयार केली. यासाठी मी कोणत्या प्रमाणामध्ये कसं कसं साहित्य घेतलं ते सर्व टिप्स, योग्य टिप्ससहित मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. रेसिपी तशी एकदम साधी सिंपल आहे आणि सर्व टिप्स तुमच्यासमोर या शेअर केलेल्या आहे. त्यामुळे तुम्हाला ज्याला जमणार नाही, त्याला ज्याला काही माहिती नाही ते सुद्धा हे एकदम साधी सिंपल पद्धतीने करू शकतील. चला तर वेळ न दौडता आपण रेसिपीला सुरुवात करू.